नमस्ते मंडळी, तर मी मोनाली माझ्या कृषिकन्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कधीकधी आपल्या म्हणजे आपले जे शेतकरी असतात म्हणजे त्यांच्या लाईफमध्ये कधीकधी असे निर्णय घेण्याची वेळ येते की खरंच म्हणजे अगदी काळजावरती दगड ठेवून निर्णय घ्यावे लागतात म्हणायला काही हरकत नाही. कारण आत्ताच बघा, आत्ताचाच प्रसंग आहे. एक अगदी अडीच महिन्यांपूर्वी आम्ही एकदम छान टोमॅटोच्या प्लॉटची लागण केली होती. येथे अगदी हवी नको ती सगळी काळजी घेतली, कारण अतिउष्णता हे माहिती होतं, त्यामुळे त्या रो कोवळ्या रोपांना जपण्यासाठी व्हाईट मल्चिंग पेपर वापरले. ते पुन्हा झाक म्हणजे तापू नयेत जास्त म्हणून ते पाचटाने पूर्ण झाकून घेतले आणि रोपे लावल्यानंतर ना त्यांचं अडीच महिन्यात हवी नको ती सगळी काळजी म्हणजे ड्रिंचिंग वेळच्या वेळी, परत असल्या तीव्र उन्हाळ्यात म्हणजे त्यापासून आपली रोपे वाचावीत म्हणून वेळच्या वेळी पाणी देणं, म्हणजे सगळं सगळं करून झालं. आणि अक्षरशः अडीच महिन्यांनंतरनं त्या प्लॉटची काय कंडिशन झाली की त्याची जी पाने असतात ना, म्हणजे ती पाने अतिउष्णतेमुळे अशी जाडसर होतात आणि जाडसर होतात आणि त्याला मध्यभागी असतात खोलसा खड म्हणजे खड्डा जसा पडतो ना तसं थोडक्यात. आणि याचा परिणाम काय होतो, आपली रोपे पूर्णतः मरत नाहीत, परंतु ती त्या जो प्लॉट असतो त्याला म्हणजे त्यापासून आपल्याला जेवढं अपेक्षित आहे तेवढं उत्पन्न भेटत नाही. म्हणजे फळ फळधारणा जी असते ती अतिशय कमी प्रमाणात. आता एवढा खर्च करायचा आणि फळं जर कमी मिळाली म्हणजे उत्पन्न कमी भेटलं तर त्याचा काय उपयोग. कारण याचा आता स्टेजिंग करावं लागतं. ज्यावेळेस या रोपांना कळी म्हणजे क कळी लागते त्यावेळेस ह्याचं स्टेजिंग म्हणजे त्याचासुद्धा वेगळा खर्च. आणि त्यानंतर ना सगळ्यात जास्त खर्च म्हणजे याच्या बांधणीसाठी, म्हणजे याच्या कंपल्सरी तीन बांधण्या आम्ही करतो. म्हणजे दोन बांधण्या जर प्रॉपरली ठीक झाल्या तर ठीकच आहेत, तिसरी काही करावी लागत नाही, परंतु तरीही आपली झाडे जास्त प्रमाणात वाढली तर तिसरी बांधणीसुद्धा करावी लागते. त्यामुळे हा सगळा खर्च जर लक्षात घेतला तर आपल्याला जे आउटपुट भेटणार आहे म्हणजे आपलं जे उत्पन्न भेटणार आहे ते पण भरपूर पाहिजे. म्हणजे तिकडं मार्केट कसं भेटो ते तो पुढचा प्रश्न आला. असंही आत्तापर्यंत कुठे मार्केट शेतकऱ्यांच्या हातात आहे ठरवायचं, फक्त प्रोडक्शन आपल्या हातात आहे, त्याचं जे मार्केट व्हॅल्यू ती काय आपल्या हातात नाही आहे. परंतु आपल्या आपण जे पीक घेतो ना त्याची उत्पादन क्षमता जरी भरपूर आणि चांगली आली तरी कधी कधी काय होतं सरासरी रेटमध्ये आपल्याला परवडून जातो, म्हणजे जो केला आहे तो खर्च निघाला की थोडंफार आपल्याकडे शिल्लकही राहते. परंतु एकदम काळजावरती दगड ठेवून म्हणजे आता हे अडीच महिन्यांचा प्लॉट इतकी काळजी घेतल्यानंतर ना जर असं झाला तर खूप म्हणजे मला तितकं वाईट वाटत होतं. म्हणजे कसं नऊ नऊ ते दहा हजारांची रोपे एवढ्या प्लॉटला, ती अडीच महिने सांभाळल्यानंतर ना त्याची औषधं पाणी वगैरे आणि त्यानंतरनं लागणीचा खर्च चार हजार रुपये, म्हणजे एवढं सगळं वेस्ट. <laughs> आणि मग शेवटी निर्णय घेतला आणि तो प्लॉट पूर्णतः काढून टाकला. कारण पुढचाही विचार करायला पाहिजे ना, काही जपून काय करायचं अशा प्लॉटला ज्याचं आपल्याला उत्पन्नच एवढं भेटणार नाही आहे तर ठेवून काय करायचं ना, म्हणून मग ते सगळं काढलं. आणि आता नव्याने या प्लॉटमध्ये पुन्हा नवीन टोमॅटोच्या रोपांची लागण करण्यात आलेली आहे. आणि योगायोगाने निसर्गाने सुद्धा थोडीशी साथ दिलेली आहे, कारण एक पाच सहा दिवसांपासून आमच्याकडे दोन तीन वेळा चांगला पाऊस झाला आहे, त्यामुळे हवेमध्ये उष्णता कमी होऊन गारवा निर्माण झालेला आहे. त्यामुळे हा प्लॉट तरी म्हणजे बऱ्यापैकी येईल अशी नक्कीच खात्री आहे. चला मग, तुम्ही कधी घेता का असे निर्णय जे आपल्याला खरंच असं वाटतं की खूप दुःख झाल्यागत वाटतं, परंतु निर्णय तर घ्यावेच लागतात. शेवटी कसं आहे, यश आणि अपयश एकाच नाण्याच्या दोन म्हणजे काय म्हणतो ना, एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. त्यामुळे जास्त काही लई खोलात शिरायचं नाही, जे काय आहे त्यात पुढे जात राहायचं.